आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरजेतील प्लास्टिकच्या भंगार गोडाऊनला भीषण आग, लाखो रुपयाचं प्लास्टिक जळून खाक. अग्निशमकच्या पाच बंबांच्याद्वारे आग विझवली. मिरज एमआयडीसी हद्दीतील अमन प्लास्टिक भंगार गोडाऊनला आज भीषण आग लागली. आग भयंकर मोठी असल्यामुळे या गोडाऊनमधील लाखो रुपयांचे प्लास्टिक जळून खाक झाले. अग्निशमन विभागाच्या 5 ते 6 बंबांच्या साह्याने आग विझवण्याचं काम सुरू होते. भरपूर प्रयत्नाने आग आटोक्यात आली. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. त्यामध्ये अग्निशामक दल व फोर्स आग विझवण्यात यशस्वी ठरले. आग मोठी असल्यामुळे आगीचे आणि धुराचे लोण मोठ्या प्रमाणात पसरले. दरम्यान आग बघण्यासाठी नागरिकांनी या परिसरात मोठी गर्दी केली होती. बचाव कार्यात अडथळा येऊ नये यासाठी महात्मा गांधी चौक पोलीस व मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व लोकांना बाहेर काढले. या आगेमध्ये कुठल्याही प्रकारची जीवाची हानी झाली नाही.